इयत्ता तिसरी, बालभारती, कविता 24वी, ट्रॅफिकदादा या कवितेचे आपण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, समान अक्षराने शेवट होणारे कवितेतील शब्द शोधा व लिहा. उत्तर, गलका, ऐका, दिवा लावा, दिवा ठेवा, पार्किंगला तुम्हाला, सोडता लावता, वाहतुकीचे ट्रॅफिक जामचे नियंत्रण आमंत्रण. पुढचा प्रश्न, खालील प्रसंगी काय करावे? ट्रॅफिक सिग्नलचा अ लाल दिवा लागला. पुढील प्रसंगी काय करावे? ट्रॅफिक सिग्नलचा लाल दिवा लागला. उत्तर, गाडीला ब्रेक लावावा. आ पिवळा दिवा लागला तर? उत्तर, इकडे तिकडे नीट लक्ष ठेवावे. ई हिरवा दिवा लागला तर? उत्तर, गाडी पुढे चालवावी. प्रश्न तिसरा, खालील प्रसंगी तुम्ही काय कराल? अ गर्दीमध्ये तुम्ही हरवला. उत्तर, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मी माझे नाव व पत्ता सांगेन. पुढचा प्रश्न आ रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला तुम्हाला जायचे आहे. उत्तर, रस्ता ओलांडण्यासाठी पांढऱ्या आडव्या पट्ट्या मारलेला मार्ग असतो. रस्ता पार करण्याचा हिरवा दिवा लागताच मी पट्ट्यांच्या मार्गावरून दुसऱ्या बाजूला जाईन. ई शाळेच्या रिक्षात मित्राचा डबा राहिला. उत्तर, रिक्षा चालकाचा फोन नंबर माझ्याकडे आहे, तो शिक्षकांना देईन व रिक्षा चालकाला निरोप द्यायला सांगेन. प्रश्न चौथा, वर्गामध्ये घरी चर्चा करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ आपल्याकडे रस्त्याने चालताना कोणत्या बाजूने चालणे अपेक्षित आहे? उत्तर, रस्त्यावरील वाहने नेहमी डाव्या बाजूने जातात. ती वाहने दिसावीत यासाठी रस्त्याने चालताना उजव्या बाजूने चालणे अपेक्षित आहे. आ रस्त्याच्या कोणत्या बाजूला बस थांबे असतात? उत्तर, रस्त्याच्या डाव्या बाजूला बस थांबे असतात. पुढचा प्रश्न ई STचा दरवाजा उघडत नसेल तर संकटकाळी बाहेर पडण्याचा दरवाजा कोठे असतो? उत्तर, संकटकाळी बाहेर पडण्याचा दरवाजा STच्या पाठीमागील बाजूस असतो.
पुढचा प्रश्न ई, संकटकाळी धावती रेल्वे थांबावयाची असल्यास प्रवासी काय करतील? उत्तर, संकटकाळी धावती रेल्वे थांबावयाची असल्यास रेल्वेच्या प्रत्येक डब्यात एक विशिष्ट साखळी असते. ती साखळी खेचून प्रवासी रेल्वे थांबवतील. पुढचा प्रश्न पाचवा, खालील चित्रे पहा. शिक्षकांच्या मदतीने खालील चित्रांचा अर्थ समजून घ्या व माहिती वहीत लिहा. चित्र क्रमांक 1, तर या ठिकाणी एकूण 3 चित्रे दिलेले आहेत. भाग 4 बालभारती या पुस्तकात पान क्रमांक 10 वर तुम्ही चित्रे पहा. तर चित्र क्रमांक 1चं उत्तर आपण लिहूयात. चित्रामध्ये सिग्नल रस्ता पार करणारा मुलगा व एक गाडी दिसत आहे. सिग्नलला लाल दिवा लागल्याने गाडी थांबलेली आहे. त्यावेळी एक मुलगा झेब्रा क्रॉसिंगवरून रस्ता ओलांडत आहे. चित्र क्रमांक 2, या चित्रामध्ये नो पार्किंगचा बोर्ड व एक गाडी दिसत आहे. नो पार्किंग क्षेत्रात गाडी लावल्याने ट्रॅफिक पोलिसांनी गाडी ताब्यात घेतली आहे. चित्र क्रमांक 3, या चित्रात एक गाडी व गाड्यांचे गॅरेज दिसत आहे. गाडीमधून धूर निघताना दिसत आहे. या गाडीला दुरुस्त करण्यासाठी गॅरेजमध्ये आणले असावे. तर या ट्रॅफिकदादा या कवितेचे संपूर्ण स्वाध्याय सुंदर अक्षरात लिहून काढा आणि वाचन करा.